सुप्रभात मंडळी, सुप्रभात. मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी Manacha RAJA. तर मंडळी, आज सकाळी सकाळीच तुमचं स्वागत करतो आहे. मंडळी, वातावरण पण एकदम ढगाळ झालं, म्हणजे असं वाटतं बघून की आताच पाऊस पडेल. अरे बापरे, मी असं वाटतं कुठेतरी लांबनं तुमच्याशी बोलतोय, <laughs> स्वप्नात येऊन तुमच्याशी बोलतोय ना. Camera quality. तर ढगाळ वातावरण दाखवतो तुम्हाला मी कसं एकदम पूर्ण उदास वातावरण झालं. म्हणजे पाऊस पडतोय कुठे ना कुठेतरी, अवकाळी पाऊस पडत असणार, त्याच्यामुळे हे सगळं वातावरण झालं आहे. दाखवतो तुम्हाला मी, हां दाखवतो तुम्हाला आता कसं दिसतंय. आलो ना स्वप्नात बाहेर आलो ना, <laughs> तर दाखवतो तुम्हाला आता वातावरण कसं दिसतंय. हे बघा, एकदम सकाळी सकाळी वातावरण एकदम ढगाळ आहे, एकदम शांतपणे आवाज घ्या बघा, कोकिळेचा आवाज येतो की नाही, असं एकदम ढगाळ वातावरण आहे. मेट्रो पण बघा लाईट लावून चालली आहे. एकदम म्हणजे एकदम ढगाळ वातावरण आहे, पाऊस पडेल असं वाटतंय. थोडा हवेत पण थोडासा किंचितसा गारवा आहे. पक्ष्यांना पण काय समजत नाही रात्री आहे का काय, <laughs> संध्याकाळ झाली आहे. आणि छान वात असं वातावरण ढगाळ आहे एकदम. हे बघा मंडळी, थोडं थोडा पाऊस पडायला लागला आता. सकाळपासून जे वातावरण होतं ते आता थोडं थोडं जोरात नाही, आता हे शिंपतो शिंप हे पाऊस शिंपडतोय फक्त, असा जोरात असं नाही, कारण वातावरणच तसं होतं सकाळपासून.
जरा बाम बिम चोळत जा जरा झोपताना. फोन लावलेला चिऊने दादांच्या जेवतो.
आणि याच्यामुळे अजून गरमी वाढेल असं वाटतंय.
चिऊबाई बोलतीये, म्हणती दादा झोपलेत. दादा झोपले बाई, कधी आले गाडी?
काय काय ठिकाणी पाऊस पडतोय, महाबळेश्वरला पण पाऊस पडतोय.
हा हा, गाडी भरली काय मग? बरं ठीक आहे.
तर मंडळी, आजचा दिवस आपला ॲक्च्युली सगळा धकाधकीतच गेला. आज काम पण होतं आणि सुनील आला होता, माझा चुल चुलत भाऊ आला होता. त्याला कपडे घ्याय घ्यायचे होते, लग्नाचा सूट शिवायला टाकायचा होता. त्याच्याबरोबर किरण देखील आला होता, ते विद्या देखील आली होती. घाटकोपरला घेऊन गेलो, ते खरेदी झाली त्यांची, त्यातच दिवस गेला सगळा. त्यानंतर माझं ऑफिसचं काम आणि त्यानंतर मग सगळं ऑफिसचं काम संपवायचं होतं, कारण महिन्याचा पहिला दिवस एक एप्रिल, तर त्यात सगळा वेळ गेल्यामुळे जास्त काही शूट नाही करता आलं. तर असं मंडळी, आता मला पण झोप आली आहे, कारण खूप उशीर झाला आहे काम संपवता संपवता. तर तुर्तास तरी मंडळी या व्हिडिओमध्ये आता इथेच थांबतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तो मंडळी tata, bye bye, good night, शुभरात्री.